अ, पहिल्यांदा मी अ, सरांना धन्यवाद देतो, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात. खरं तर अ, तुम्ही सुरुवातीला बोललात की अ, आम्ही तुम्हाला अंडर एस्टिमेट केलं, तसं नाही झालेलं आहे सर. इथे आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप ग्रॅज्युएट आहात, खूप एज्युकेटेड आहात. अ, तसं बोलायला गेलं तर सर, तुम्हाला हे करायची काहीच गरज नव्हती, पण तुम्हाला अ, तिथे बसून, ऑफिसमध्ये बसून पण तुम्ही अ, मौज मजा करू शकता की किंवा तुम्ही अ, तिथे जो पैसा कमवू शकता, अ, एवढं सोडून सुद्धा तुम्ही या लोकांसाठी, आपल्या कोकणातल्या लोकांसाठी जे आलात, त्यासाठी आम्ही दत्तवाडीतर्फे तरी म्हणजे आम्ही खरंच ऋणी आहोत तुमचे. आणि दुसरं बोलायचं सर, या गोष्टीच्या एक्झामच्या तसं सहसा कोणी सांगत नाही आहे, पण तुम्ही एक एखादा अधिकारी जर तो एक स्पेसिफिक डिपार्टमेंटमध्येच होतो अधिकारी, त्यामुळे बाकीच्या एक्झामचं त्याला तेवढं नॉलेज नसतं. तसं तुम्हाला जे काही आहे नॉलेज, म्हणजे तुमच्या बोलण्यातून ते आम्हाला समजलं आहे. आणि मी सर सुद्धा डिप्लोमा केला सिव्हिलमध्ये. मी पण एस एस सीच्या एक्झाम दिल्या आहेत त्या स्टाफ सिलेक्शनच्या, पण तेवढा स्कोरिंग होत नव्हता. आणि डब्ल्यू आर डीची पण दिली आहे आणि डब्ल्यू सी डीची पण दिलेली आहे. आता करंट येणारी बी एम सीची आहे, जे ची ट्राय करा. पण तुमचं जे मार्गदर्शन, खरंच त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल. अं, बस एवढं बोलतो. धन्यवाद.